विनर्स कोचिंग क्लास असेल तर अशक्य असे काहीच नसेल. माऊली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था वरखेडा द्वारा संचलित विनर्स निवासी व अनिवासी coaching class, Antule Nagar, Adarsh college road, Akola bypass, Hingoli. विद्यार्थी व पालकांना सस्नेह नमस्कार. सर्व पालक व मित्र हो, आजचे हे युग स्पर्धात्मक युग आहे. त्यामुळे ह्या स्पर्धात्मक युगात टिकण्यासाठी आपल्याला विनर्स कोचिंग क्लास नवोदयसाठी निवासी व अनिवासी गुरुकुल पद्धतीच्या माध्यमातून एक सुवर्ण संधी घेऊन आलो आहे. ती म्हणजे जवाहर नवोदय परीक्षेची तसेच इतर शालेय परीक्षेची तयारी अगदी कसोटीने करून घेण्यात येते. मुला व मुलींसाठी स्वतंत्र निवासाची व्यवस्था. चालू व पुढील वर्षासाठी प्रवेश देणे सुरू आहे. हो हो, चालू आणि पुढील वर्षासाठी प्रवेश देणे सुरू आहे. जवाहर नवोदय परीक्षा, स्कॉलरशिप, सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा, मॅथ ऑलिम्पियाड, SVA, Agnipath, NMMS व इतर सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी एकाच छताखाली होते. आमची वैशिष्ट्ये: सर्व इमारत CCTV कॅमेऱ्याच्या नजरेत, प्रशिक्षित व तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रत्येक रविवारी समुपदेशन क्लास, दरवर्षी हस्ताक्षर शिबिराचे आयोजन, इंग्लिश स्पीकिंग कोर्स, मर्यादित विद्यार्थी संख्या, प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, नियमित पालकांशी संपर्क, नियमित तासिका, डिजिटल क्लासरूम, नोट्स व सराव पेपरची वेगळी फीस नाही. आई किंवा वडील नसलेल्या होतकरू विद्यार्थ्यांना 50% फीस मध्ये सूट. पिण्यासाठी शुद्ध फिल्टर पाणी, आंघोळीसाठी गरम पाणी व तसेच जेवण आणि नाश्त्याची उत्तम व्यवस्था. प्रवेश घेण्याआधी चौकशी करा, सत्यता असेल तरच प्रवेश निश्चित करा. प्रवेश देणे सुरू आहे. संचालक Shri Bhagwat Rambhau Sawant sir, BA D.Ed B.Ed. संपर्क 9923606119 व तसेच 9067211957. नवोदय व स्कॉलरशिप परीक्षेतील पात्र विद्यार्थी.